नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणाचा मुद्दा नेमका कधी निकाली निघणार असा प्रश्न मराठा समाजासह सर्वांनाच पडला आहे. विधानसभेच्या आधी काहीतरी ठोस बाब समोर येईल असं वाटत असताना आता सरकारने शिंदे समितीला पुन्हा मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या अंतिम निर्णयासाठी दोन हजार पंचवीस उजाडणार की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात गठीत केलेल्या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या वर्षाच्या अखेरपर्यंत ही मुदतवाढ असणार आहे. निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे समितीला एकतीस ऑक्टो एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात या समितीची महत्त्वाची भूमिका असून ही समिती उर्वरित दस्तऐवज जमा करणार आहे. मात्र त्यासाठी अधिकचा कालावधी लागणार असल्याचं शिंदे समितीने म्हटलं होतं. त्यानुसार राज्य सरकारने आता मुदतवाढ दिली आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भात या समितीने इतर राज्यात जाऊन अभ्यास केला होता. समोर आलेल्या माहितीनुसार निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदेंच्या अध्यक्षतेखाली काम करणारी शिंदे समिती सध्या तेलंगणाची राजधानी हैदराबादमध्ये काम करत आहे. त्या ठिकाणी निजामकालीन दस्तऐवजामधून मराठा आरक्षणासाठी उपयुक्त असणाऱ्या काही कुणबी नोंदी सापडतात का यावर सध्या काम सुरू आहे. त्यामुळे एकंदरीतच मराठा आरक्षणावर कोणताही ठोस निर्णय विधा विधानसभेपर्यंत सरकार घेणार का असा सवालच या निमित्ताने निर्माण झाला आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस लांबीवर पडत चालला आहे. मनोज जरांगेंनी सरकारला दिलेली मुदत संपल्यानंतर सुरू केलेलं उपोषण स्थगित केलं आहे. अशाच परिस्थितीत मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने जरांगेंनी याआधीच महायुती आणि महाविकास आघाडीला इशारा दिला आहे. मनोज जरांगेंनी आम्ही उमेदवार पाडू अथवा दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करू अशी भूमिका घेतली आहे. तर दुसरीकडे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कुणबी नोंदीचं महत्त्व आहे. कुणबी नोंदींच्या आधारावर सगळे सोयऱ्यांना आरक्षण आणि मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण या जरांगेंच्या मागण्या आहेत. त्याला राज्यातील छगन भुजबळ, प्रकाश आंबेडकर या प्रमुख ओबीसी नेत्यांनी कडाडून विरोध केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.